रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या पन्हाळे दुर्ग गावासाठी स्वतंत्र BSNL 4G network tower गृहराज्यमंत्री माननीय नामदार श्री योगेश दादा रामदास भाई कदम यांच्या अथक प्रयत्नातून मंजूर झालंय. या BSNL 4G network टॉवरच्या कामाचं आज भूमिपूजन करण्यात आलंय. उपअभियंता दूरसंचार दापोली माननीय श्रीयुत विजयजी बीना साहेब यांच्या आदेशानुसार आणि श्री प्रदीप विक्रम जाधव, समाजसेवक, संपर्क प्रमुख, शिवसेना दापोली तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली दिनेश जावळे साहेब उपसरपंच यांच्या शुभ हस्ते सदर भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी श्री राजेंद्रजी दाजीबा जाधव, समाजसेवक, पोस्टमास्तर, श्री बाळकृष्णजी जाधव, पोलीस पाटील, श्री शशिकांतजी पेडणेकर, शाखा प्रमुख, श्री विजयराव महिपत जाधव गावठे, हरिभक्त परायण श्री सदाशिव घारू जाधव, अध्यक्ष वारकरी संप्रदाय पन्हाळे दुर्ग, श्री प्राणील जाधव, सचिव ग्रामीण, श्री संदेशजी अशोक जाधव, खजिनदार ग्रामीण, श्री लक्ष्मणजी राऊत, माजी सैनिक, श्री मोहनजी महिपत जाधव, जागा मालक, संबंधित अधिकारी, ग्रामसेवक, ठेकेदार आणि गावातील पदाधिकारी तसेच बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. सदर भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन ग्रुप ग्रामपंचायत पन्हाळे दुर्ग, शिवसेना शाखा पन्हाळे दुर्ग, पन्हाळे दुर्ग ग्रामस्थ मंडळ ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आज बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी शिवसेना शाखा पन्हाळे दुर्ग येथे करण्यात आलंय.